असतेस तर काय झालं असतं?
I mean,
How they used to celebrate your victory?
मी खूप लहान होते ॲक्च्युली ते विक्टरीज आठवायला सुद्धा, पण I am pretty sure ते आता सगळ्यात जास्त खुश असते इकडे आणि ऑब्व्हियसली त्यांची एक रिॲक्शन किंवा त्यांचं एक ओपिनियन असणं खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. पण yeah, I mean, I hope he's very happy आणि ते बघतायत काय चाललंय आणि काय नाही.
Wow. आणि प्रत्येक पॅरेंट्समध्ये आणि त्यांच्या मुलांमध्ये एक रिझेम्बलन्स असतो. तुझ्यात कुठली एक गोष्ट आहे जी बाबांची तुला असं वाटतं?
मी दिसते आईसारखी, पण मी आहे बाबांसारखीच.
अच्छा, म्हणजे नेमकी ह्युमरस?
आणि हां, इन जनरल ह्युमरस अभिनय.
नाही म्हणतोय, नाही म्हणतोय. नाही म्हणतोय.
There is a switch. अजिबात नाही, तू आईसारखा आहेस आणि हे सगळ्यांना माहिती आहे.
अच्छा.
अभिनयला कुठे जायचं नसतं, अभिनयला घरीच बसायचं असतं आणि ते सेम मम्मीसारखं आहे आणि माझं तसं काही नाही आहे.
अच्छा. मी फिरते, मजा करते, एन्जॉय करते.
हां, मी फिरते, मला घरी बसवत नाही, just like my father.
Great.